भूटान वल्लांस महायुवाच महावराम बाळ्या तऱ्या नातुरद्राचे वल्ल्ह्या नावाच महावराज्याचे वंशी बाळ पुण्य बानाचे वल्ल्ह्या नावाचे काम मिता राम पाटलाचे महावया पंढरपुरात वल्ला हजार पाच वल्ला हजार मी ताराम पाटलाचे बाबा कोणत्या गावाला राहता तुम्ही आम्ही राहतो मास दुर्गाबाई डो पाहिला का तुम्ही साकोली काय नाव तुमचं माझं नाव हो माझं नाव रमेश आहे रमेश रमेश आडनाव महाराज रमेश महाराज आता तुमच्या हे जे पांगुड समाज ना तुम्ही आ, हे दिसत नाही आजकाल इतक्यात आता बेटा असा आहे सर्व याच्यात लागून कसे नाही बरोबर बरोबर असा आमचा वर्षा दहा वर्षातून एखादा चक्कर मारून घ्यावं लागत ला आपली जुनी परंपरा सुरू ठेवतात चला चांगला आहे चला ठीक आहे बाबा मग चला चांगला आहे बाबा आनंद हो